माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी श्री बसवारूढ मठाचे संस्थापक ईश्वरानंद अप्पाजी यांचे आशीर्वाद घेतले.
माजी केंद्रीय गृहमंत्री तथा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांनी विमानतळ परिसरातील कस्तुरबा नगर येथील सद्गुरू बसवारूढ महास्वामीजी मठ ट्रस्ट इथं जाऊन मठाचे संस्थापक श्री ईश्वरानंद अप्पाजी आणि मठाधिपती श्री शिवपुत्र अप्पाजी यांचं दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले. आमदार प्रणिती शिंदे यांच्या सोलापूर लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भात त्यांनी ही भेट घेतली. सोलापुरातील आध्यात्मिक गुरु आणि त्यांचे लाखो अनुयायी श्री ईश्वरानंद अप्पाजींचे आहेत. त्यानिमित्त ही भेट झाल्याचं समजतं. प्रारंभी मठाचे संस्थापक श्री ईश्वरानंद अप्पाजी आणि मठाधिपती श्री शिवपुत्र महास्वामीजी यांनी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचा सत्कार करून त्यांना शुभाशीर्वाद दिले. यावेळी काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुरेश हसापुरे, सोलापुरातील युवा नेते CA Sushil Bandpatte यांची प्रमुख उपस्थिती होती. या पुढील काळात शिंदे परिवाराच्या पाठीशी आपला आशीर्वाद राहील अशा भावना श्री ईश्वरानंद अप्पाजी यांनी व्यक्त केल्या.
आणि आज तळघरात जाऊन स्वामीजींचं दर्शन घेतलं आणि तळघराच्या वर इथं आलो, त्या जिवंत स्वामीजींचं दर्शन घेतलं आणि त्यांनी प्रणितीला शुभेच्छा दिल्या. प्रणिती भेटायला येईल, त्यांचा आशीर्वाद घ्यायला येईल, याच्यापेक्षा काय दुसरं नाही.